नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. जितेंद्र आव्हाड यांची राज ठाकरे यांच्या टीकेवर प्रतिक्रिया. ठाणे महापालिकेच्या प्रयत्नात रुग्णांसाठी मोफत आरोग्य सेवेचा विस्तार आणि ठाणे महापालिका परिवहनचा अर्थसंकल्प, ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिलांना 50% सवलत. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन चर्चा रंगली आहे. यावेळेला चर्चेत आहेत राज ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड. राज ठाकरे यांच्या नुकत्याच केलेल्या टीकेवर जितेंद्र आव्हाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. चला तर मग जाणून घेऊया जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिक्रियेबद्दल.
मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही नक्कल करू शकतात, म्हणजे आर्टिस्ट आहेत, जन्मजात आर्टिस्ट आहेत. आता स्वतःचा पक्ष वाढवायचा सोडून दुसऱ्या पक्षात काय चालू आहे हे कशाला बघताय? आणि आम्ही खुलेआम सांगतोय की ह्या आमच्यातनं गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. आमचे सगळे दरवाजे आम्ही बंद करून टाकलेत. अहो, ज्या माणसाने एका विचारासाठी, धर्मनिरपेक्ष भारताच्या विचारासाठी आपलं घर तुटताना बघितलं आणि सांगितलं मी विचार मागे येणार नाही, मी त्याच विचारावर राहीन, माझं घर तुटलं तरी चालेल, तो माणूस परत कसा जाईल आणि परत कसा घेईल? त्यांची दररोजची विधानं बघताय ना शरद पवारांची. काल त्यांनी इशारा दिला की दादागिरी करू नका, माझं नाव शरद पवार आहे. हा फक्त एका आमदाराला नव्हता, दादागिरी कुठे कुठे चालू आहे ते सगळ्यांना माहिती आहे, त्या सगळ्यांना इशारा होता. शरद पवार अत्यंत जिद्दीने महाराष्ट्र जिंकायचा या हेतूने बाहेर पडलेत. तेव्हा राज ठाकरेंनी आपला पक्ष बघावा, मोळी बांधली आहे का चोळी बांधली आहे, आणि आपल्या पक्षापुरतं मर्यादित राहावं. शरद पवारांचं उंची आणि राज ठाकरे म्हणजे फारच
भोंग्याच्या मुद्द्यावर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारं सरकार डरपोक असल्याचं देखील राज ठाकरे म्हणतात.
ते त्यांचा प्रश्न आहे. भोंगा आणि स्थिती सरकार आणि डरपोक ते त्यांचा प्रकार आहे. मला वाटतं कमीत कमी वर्षभरात 50 वेळा CM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे CMकडे चहा पिले, 50 वेळा DCM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे DCMकडे चहा पिले. तर चहा पिता पिता जर बोलले असते तर मजा आली असती ना. म्हणजे हा दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. त्यामुळे असल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. ते राज ठाकरे आहेत.
तर शेळकेंचं देखील समोर आलेलं आहे की जाताना प्रचाराला पवारांच्या कोणी जाऊ नये त्यांनी म्हटलं होतं, धमकीवजा मेसेज गेला होता, त्यामुळे.
असं आहे की साहेब जेव्हा मंचरला सभेला गेले होते तेव्हा तिथल्या आमदारांनी सगळ्यांना मंत्र्यांनी फोन करून सांगितलं होतं जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही. आता कसं पोलीसही त्यांच्या ताब्यात, सगळं त्यांच्या ताब्यात, पण लोकांची मतं तर लोकांच्या ताब्यात आहेत ना, आणि गद्दारांना मतं द्यायची नाहीत असं महाराष्ट्राने ठरवलं आहे. आणि तुम्ही जर असे दमदाटी करत सुटलात प्रत्येकाला तर अजून लोक चिडतील. तुझा कारखाना आहे का, तुला बघतो, घेतो आतमध्ये. आमच्या एका आमदाराने लिहिलं, अरे तुझ्यावर IT पडली नाही का अजून, बसणारच आतमध्ये. म्हणजे ITची पण बातमी यांनाच असते. राजकारणात असं राजकारण कधी बघितलेलं नाही आम्ही. तुम्ही ना राजकारणाच्या काही कथा ऐकायच्या असतील तर गडकरी साहेबांकडनं ऐका की कसं मोकळेपणा असायचा राजकारणामध्ये.
पवारांना क्लोज.
अशा कोत्या मनाची राजकारणी नव्हती तेव्हा.
सर, महायुती लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये पुन्हा भिडलेली पाहायला मिळते, मात्र महाविकास आघाडीकडून देखील फॉर्म्युला,
महाविकास आघाडीच्या 48 जागा फिक्स आहेत, कुठेही अंतर आमच्यामध्ये अंतर नाही. पण आम्ही का सांगाव्यात? आज पहिल्यांदा कोणाच्या तरी तोंडात मी ऐकलं की महायुतीच्या सीटा वाटपामध्ये भांडण झालंय. नाही तर तुम्ही त्यांना विचारतच नव्हते, फक्त आम्हालाच विचारता. आमचं क्लोज आहे, क्लोज, सब एकदम परफेक्ट हो गया. आम्ही कशाला लवकर जाहीर करू?
प्रकाश आंबेडकरांना तुम्ही पत्र लिहिलेलं भावनिक, त्यांनी देखील सांगितले मात्र राष्ट्रवादी कुठे RSS बरोबर जाऊ नये, त्या संदर्भात
पण पुन्हा प्रकाश
हे
देखील म्हटलं
आंबेडकर.
बघा, एक लक्षात ठेव, परत एकदा सांगतो, शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं.
संविधानाबद्दल.
अख्खं घर तुटलं, ते एकीकडे गेले अजित पवार, सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले. त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही. This is thought, he ideology आहे. ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले. एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगा बरं जाऊया, बरं.
कर्करोगासारख्या आजारावर उपचारासाठी होणारा खर्च अनेकदा रुग्णांच्या आवाक्याबाहेर असतो. त्यामुळे रुग्णांची उपचाराअभावी होणारी परवड लक्षात घेता ठाणे महापालिका प्रशासनानं कौसा इथे 150 बेड्सचं सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू केलंय. या रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार देणारी देशातील पहिली महापालिका ठरणार आहे. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील मृत्यूच्या तांडवानंतर टीकेची झोड उठलेल्या पालिका प्रशासनाच्या रुग्णालयात रुग्णांच्या तुलनेत तेथील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी आहे. त्यामुळे ठाणेकरांच्या आरोग्यावर विशेष लक्ष केंद्रित करताना आरोग्य सेवेच्या मजबूतीकरणाचा निर्णय घेतलाय.
याच अनुषंगानं मुंब्रा येथील कौसा भागात 150 खाटांचं स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालय चालवण्यात येणार आहे. या रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कर्करोगग्रस्त रुग्णांना आरोग्य सेवा, उपचारांमध्ये डॉक्टरांचा सल्ला, screening test, biopsy, MRI, PET scan, radiation आणि शस्त्रक्रिया इत्यादी सेवा मोफत पुरवण्यात येणार आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील CR Wadia आरोग्य केंद्र, रोजा गार्डन प्रसूतीगृह, निर्मला देवी दिघे कोरस रुग्णालय, काशीनाथ घाणेकर डायलिसिस केंद्र आणि कौसा रुग्णालय येथील 10 खाटांचं डायलिसिस केंद्र सुरू आहे. कोपरीगाव येथील आरोग्य केंद्र, वागळे प्रभाग समिती अंतर्गत मासाहेब मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह इथे डायलिसिस केंद्र कार्यान्वित करण्यात येणार असल्यानं शहरात 7 ठिकाणी डायलिसिसची सुविधाही मिळणार आहे. महापालिकेच्या परिवहन उपक्रमानं 427 कोटी रुपयांच्या अनुदानाची मागणी पालिका प्रशासनाकडे केली असली तरी प्रत्यक्षात मात्र पालिका प्रशासनानं निम्म्याहून कमी म्हणजे 200 कोटींचं अनुदान देण्याची घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पात केली आहे. या अर्थसंकल्पात 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिला प्रवाशांना 50% सवलत देण्याचं जाहीर करत महिलांसाठी बस गाड्यांमधील डाव्या बाजूकडील आसनं आरक्षित ठेवण्यात येणार असल्याचं पालिकेनं स्पष्ट केलंय. ठाणे महापालिका परिवहन उपक्रमाच्या ताफ्यात एकूण 364 बसगाड्या आहेत. त्यापैकी उपक्रमाच्या स्वतःच्या 124 बसगाड्या आहेत, तर उर्वरित 220 बसगाड्या ठेकेदारामार्फत GGC तत्वावर चालवण्यात येत आहेत. एकूण 364 पैकी 300 बसगाड्या प्रत्यक्षात प्रवासी सुविधेसाठी उपलब्ध होत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या मागील काही वर्षांपासून वाढतीये. सध्या शहराची लोकसंख्या 20 ते 25 लाखाच्या घरात गेली आहे. असं असलं तरी प्रवासी संख्येच्या तुलनेत बस गाड्यांची संख्या अपुरी आहे. ही बाब लक्षात घेऊन ठाणे महापालिका तसंच परिवहन प्रशासनानं बस गाड्यांची संख्या वाढवण्यावर भर दिला असून त्याचबरोबर प्रवाशांना चांगली सोयीसुविधा मिळावी यावर लक्ष केंद्रित केलं आहे. नातेवाईकांनी नाकारलेल्या, नातेवाईक सापडत नसलेल्या, कुटुंब हयात नसलेल्या अशा मनोरुग्णांना आता मनोरुग्णालयातून कायमची सुट्टी मिळाली आहे. कुटुंबानं आधार दिला नसला तरी पुनर्वसन केंद्राचा मात्र त्यांना आधार मिळालाय. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयानं 29 मनोरुग्णांना जागृती पुनर्वसन केंद्रात त्यांची रवानगी केली आहे. अशा मनोरुग्णांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांच्या पंखांना बळ दिलं जाणार असल्याचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं. मनोरुग्णालयात उपचार घेत असलेल्या 87 मनोरुग्णांना मुक्त वातावरणात राहता येणार आहे. मानसिक तसंच शारीरिकदृष्ट्या स्थिर असलेल्या 52 मनोरुग्णांची जागृती पुनर्वसन केंद्रात रवानगी करण्यात आली. तर मानसिक आजारातून बरे झालेल्या पण पॅरालिसिस, दिव्यांग अशा इतर आजारांना त्रस्त असलेल्या 35 जणांची रवानगी विशेष पुनर्वसन केंद्रात केली जाणार आहे. तिथे त्यांची देखभाल करण्याकरता कर्मचारी तैनात असतील. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात 15 जणांना तर आता 29 जणांना जागृती पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आलं. अन्य जणांची टप्प्याटप्प्यानं तपासणी करून पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं प्रशासनानं यावेळेला सांगितलं.
मॉडेल मिल कंपाऊंडमध्ये पार पडलेल्या नमो महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतरच्या पहिल्याच दिवशी 21,166 उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या असता त्यापैकी 8,210 उमेदवारांची प्राथमिक निवड झाली, तर अंतिम निवड तब्बल 1,140 उमेदवारांची झाली आहे. या 9,000 युवकांची निवड झाल्यामुळे सुशिक्षित युवा युवतींमध्ये आनंद उत्सव व्यक्त होतोय. राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागानं हा नमो महारोजगार मेळाव्याचं 2 दिवसीय आयोजन केलं असता त्याची सांगता गुरुवारी झाली. या मेळाव्यात नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. या मेळाव्यासाठी एकूण 61,805 उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. उमेदवारांच्या तिथेच मुलाखती घेऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली. या मेळाव्यातील 298 उद्योजकांच्या उपस्थितीत पहिल्याच दिवशी 21,166 उमेदवारांची मुलाखत झाली. त्यापैकी 8,210 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली आहे, तर 1,140 उमेदवारांची अंतिम निवड करण्यात आली, अशी माहिती कौशल्य विकास विभागाचे उपायुक्त दिलीप पवार यांनी दिली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. जितेंद्र आव्हाड यांची राज ठाकरे यांच्या टीकेवर प्रतिक्रिया. ठाणे महापालिकेच्या प्रयत्नात रुग्णांसाठी मोफत आरोग्य सेवेचा विस्तार आणि ठाणे महापालिका परिवहनचा अर्थसंकल्प, ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिलांना 50% सवलत. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, सायलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.